सहकार महर्षी वि. गु. शिवदारे स्मृती समारोहाअंतर्गत आठ ते सतरा ऑगस्ट दरम्यान विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सिद्धेश्वर सहकारी बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता लोकमान्य टिळक सभागृह इथं समारोहाचं उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी अध्यक्षस्थानी श्री स्वामी समर्थ सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा गौरव देखील करण्यात येणार आहे. दरम्यान दिनांक सतरा ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून शनिवारी दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात या स्मृती समारोहाचा सांगता समारंभ होणार असल्याची माहिती नरेंद्र गंभीरे यांनी यावेळी दिली.
स्वातंत्र्य सेनानी आणि माजी आमदार कैलासवासी वि. गु. शिवदारे अण्णा येत्या आठ तारखेला त्यांची सोळावी पुण्यतिथी आहे आणि येणाऱ्या सतरा ऑगस्ट रोजी त्यांची अठ्ठ्याण्णववी जयंती आहे. तर या दहा दिवसामध्ये या पाचही त्यांनी स्थापिलेल्या संस्थाच्या माध्यमातून आम्ही वि. गु. शिवदारे स्मृती समारोह सोहळ्याचं आयोजन करीत असतो. आठ तारखेला सिद्धेश्वर बँकेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा स सत्कार सोहळा आहे. त्याच्यामध्ये रोख पारितोषिके देऊन आणि विद्यार्थ्यांना डॉक्टर प्रकाश महानवर, कुलगुरू सोलापूर विद्यापीठ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यापीठ यांच्या शुभ हस्ते आणि स्वामी समर्थ सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे यांच्या उपस्थितीत बँकेच्या वतीनं हा सोहळा आहे.
या पत्रकार परिषदेस B V Shete, Siddharam Jodbhavi, doctor R Y Patil, Ramlal Sharma, प्राचार्य डॉक्टर डी एस सुतरावे आदींची उपस्थिती होती.